ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु मित्रांनो, 5,500 कंपन्या जरी असल्या तरी कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा निष्कर्ष निघणे गरजेचे असते. मित्रांनो, सर्वच कंपन्या काय गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात. तर मित्रांनो, आपण सध्या आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर मित्रांनो, आपल्या शेअर बाजारातील सुमारे 14 नंबरची कंपनी असलेल्या HCLTECH ह्या कंपनीचा अभ्यासाचे 6 मुद्दे आपण आत्ता पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी HCLTECH ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण आत्ता जो व्हिडिओ बनवत आहोत तो संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे HCLTECH. व मित्रांनो, HCLTECH ही company IT services and consulting ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, HCLTECH ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत TCS, Infosys, Wipro, LTI Mindtree, Tech Mahindra, Persistent, Oracle Finserv. मित्रांनो, ह्या कंपन्या जशा स्पर्धक कंपन्या आहेत तशा अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. त्यापैकी किंवा तुम्हाला हव्या त्या कोणत्याही कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, HCLTECH ह्या कंपनीच्या स्पर्धक कंपन्यांपैकी ऑलरेडी आपण TCS, Infosys, persistent ह्या कंपनीच्या अभ्यासाचे ऑलरेडी व्हिडिओ बनवले आहेत, ते संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 23 जुलै 2025 व आज HCLTECH ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत आहे 1529 रुपये 80 पैसे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत पाहणे. मित्रांनो, HCLTECH ह्या कंपनीचा 52 वीक हाय म्हणजे काय, तर HCLTECH ह्या कंपनीचा एक शेअर्स 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त त्याची किंमत किती झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय व कमीत कमी त्याची किंमत किती झालेली, तो म्हणजे 52 वीक लो. तर मित्रांनो, HCLTECH ह्या कंपनीचा 52 वीक हाय 52 वीक लो जर बघितला तर तो अनुक्रमे आहे 212 13, सॉरी, 2012 व 1302. मित्रांनो, HCLTECH ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास HCLTECH ह्या कंपनीचा एक शेअर्स 1096 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास HCLTECH ह्या कंपनीचा एक शेअर्स 643 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास HCLTECH ह्या कंपनीचा एक शेअर्स 353 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत ते सर्वचे सर्व शेअर जर आत्ता चालू किमतीने विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, HCLTECH ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 4,15,136 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, HCLTECH ह्या कंपनीला 2025 साली 17,399 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, HCLTECH ह्या कंपनीला 2024 साली 15,710 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 14,845 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 13,524 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 11,169 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत. म्हणजेच थोडक्यात काय, तर त्या कंपनीचा जे मालक आहेत ते कोणते कोणते घटक आहेत आणि ते किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, HCLTECH ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात मोठा होल्डर घटक आहे प्रोमोटर. प्रोमोटर म्हणजे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांच्याकडे HCLTECH ह्या कंपनीचे 60.81% शेअर्स आहेत. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे FII. FII म्हणजे काय, तर फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांच्याकडे HCLTECH ह्या कंपनीचे 18.56% शेअर्स आहेत. मित्रांनो, पुढचा मोठा घटक आहे DII. DII म्हणजे काय, तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं, यामध्ये मोठमोठ्या बँका, तसेच इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि ते संपूर्ण अभ्यास करूनच त्या शेअरची खरेदी करत असतात. त्यांच्याकडे 16.21% HCL टेकचे शेअर्स आहेत. मित्रांनो, HCLTECH ह्या कंपनीच्या अभ्यासाचे आपण 6 मुद्दे आत्ता पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, HCLTECH ह्या कंपनीला 2021 साली 11,169 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट वाढत वाढत 2025 साली 17,399 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच HCLTECH ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 1096 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 643 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 353 रुपयाला मिळत होता, तोच HCLTECH कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 1529 रुपये 80 पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर HCLTECH ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 1096 रुपये, कमीत कमी 1096 रुपये किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही, 5 वर्षापूर्वी कमीत कमी 643 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, 10 वर्षापूर्वी 353 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम, समजा आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर 10 वर्षापूर्वी 353 रुपये गुंतवले असते तर त्याचे आज करंट व्हॅल्यूला 1529 रुपये झालेले आहेत. आणि मित्रांनो, समजा HCLTECH ह्या कंपनीत आपण 10 वर्षापूर्वी 1 लाख रुपये गुंतवले असते तर 10 वर्षापूर्वी HCLTECH ह्या कंपनीचा एक शेअर्स 353 रुपयाला मिळत होता. म्हणजे 1 लाखात किती शेअर्स आले असते? तर 1 लाख भागिले 353 म्हणजे सुमारे 283 शेअर्स आले असते. व तेच 283 शेअर्स जर आत्ता करंट व्हॅल्यूला विकले असते तर त्याचे 4,32,707 रुपये झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर HCLTECH ह्या कंपनी 10 वर्षापूर्वी 1 लाख रुपये गुंतवले असते तर त्याचे आज 4,32,707 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. मित्रांनो, HCLTECH ह्या कंपनीचं प्रमोटर म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, त्यांचा हिस्सा 60.81% म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे सुमारे 50% किंवा त्यापेक्षा अधिक असते. तर HCL टेकमध्ये ते 60.81% म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. मित्रांनो, HCLTECH ही कंपनी सतत नेट प्रॉफिट देणारी कंपनी आहे, म्हणजे सतत नेट प्रॉफिटमध्ये राहणारी कंपनी आहे. तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा 50%पेक्षा जास्त आहे. त्यामुळेच HCLTECH ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, HCLTECH ह्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हायपासून जेव्हा जेव्हा कोणत्याही कारणाने म्हणजे जागतिक मंदी, तर निगेटिव्ह बातम्या, युद्धाच्या बातम्या, तसेच प्रॉफिट बुकिंग ह्या कारणाने एकूणच मार्केट खाली आल्यामुळे जेव्हा जेव्हा HCLTECH ह्या कंपनीचा शेअर्स 52 वीकपासून खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीप्रमाणे HCL टेकमध्ये टप्प्याटप्प्याने रक्कम गुंतवण्यास काहीच हरकत नाही. HCLTECH ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, वार्षिक विश्लेषणानुसार HCLTECH ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, HCLTECH ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींपर्यंत HCLTECH ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण सध्या जे कंपन्यांच्या अभ्यासाचे सामुद्य पाहून निष्कर्ष काढत आहोत ते निष्कर्ष आपल्या ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू करणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.